नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिपक पाटील चव्हाण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे कांदा फुगवणीसाठी फवारणीतून कोणते खते द्यावी. तर सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे कांदे 1.5 ते 2.5 महिन्याच्या दरम्यान झालेले आहे. या परिस्थितीमध्ये आपल्याला दोन फवारण्या करायच्या आहे. पहिली फवारणी आपल्याला हरिस्टा कंपनीचे बुर्नो एकरी 500 ml, त्यासोबत आपल्याला हरिस्टा कंपनीचे 1448 व 55517 या खताचा ग्रेडचा वापर करायचा आहे. या फवारणीमुळे आपले कांदे पाथीवर आणि दांड्यावर येण्यास सुरुवात होईल. त्यानंतर पुढील पाण्याला साधारणतः कांदे 2.25-2.5 महिन्याच्या दरम्यान असताना आपल्याला पुढील फवारणी करायची आहे. त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे तारीफ. हे याच्यामध्ये gibberellic acid plus seaweed extract आणि मायक्रोन्यूट्रन्स आहे. याच्यासोबत आपल्याला हरिस्टा कंपनीचे 4247 किंवा 4429 या विद्रव्य खताचा वापर करायचा आहे. या फवारणीमुळे आपले कांदे दांड्यावर येतील आणि कंदाची फुगवण होण्यास सुरुवात होईल. व्हिडिओ आवडल्यास आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.